राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सकाळ सकाळी एक ब्रेकिंग न्यूज आपण म्हणू शकतो किंवा एक आनंदाची गोष्ट किंवा काही लोकांसाठी वाईट गोष्ट असू शकते, पण महाराष्ट्रातील जनतेला पुन्हा एकदा संभ्रमात संभ्रमात टाकण्यासारखी घटना घडलेली आहे. उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टी हे एक होण्याचे संकेत मिळालेत आता सकाळी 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 म्हणजे कालपासूनच हे सुरू झालं होतं. तुम्ही म्हणाल की अरे हा हे नवीन काय ऐकतोय, पण ही खरी गोष्ट आहे की उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पार्टी हे एक होतील येणाऱ्या काळामध्ये. असं मी नाही बोलत आहे, भारतीय जनता पार्टी असेल किंवा eknath shinde गटाचे आमदार असतील किंवा भले उद्धव ठाकरे गटाने आतापर्यंत ती गोष्ट बोलली नाही किंवा टाळून म्हणजे टाळलेली आहे बोलायला, परंतु ही खरी गोष्ट असू शकते. कारण खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की खरंच उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पार्टी एक होणार आहे का. बघा, दोन हजार एक एक दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या वेळेला सीट शेअरिंगवरूनच उद्धव ठाकरे आणि devendra fadnavis यांच्यामध्ये तू तू मेमे झालेलं किंवा त्यांचं विस्कटलं होतं आणि त्याच्यानंतर ते सत्तेमध्ये परत युतीमधून ते निवडून आले. परत निवडून आल्यानंतर परत त्यांचे सीट शेअरिंगवरनंच किंवा मंत्रिपदावरनं कोणाला कुठलं मंत्रिपद द्यायचं ह्याच्यावरनं वाद झाले आणि त्याच्यानंतर फायनली उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत आले आणि त्यांनी सरकार बनवलं. अडीच वर्ष सरकार चाललं. अडीच वर्षानंतर पुन्हा eknath शिंदेंनी बंड केलं आणि ते पुन्हा भाजपमध्ये गेले. ही काही गोष्ट आता नवीन राहिलेली नाहीये. परंतु दोन हजार एकोणीसच्या वेळेला घडलेल्या घटनेनंतर एक दोन ते ह्या चार पाच वर्षामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की कुणालाही वाटेल की उद्धव ठाकरे यांनी एक परत devendra fadnavis किंवा भारतीय जनता पा जनता पार्टी ही एक होणार नाही आणि असं कुठल्याही गोष्टीचं संकेत पण नाही आहेत. परंतु आत्ता बघा, हे राजकारण आहे, ह्यालाच तर राजकारण बोलतात. म्हणजे क्षणाक्षणाची घट घटना विश्वास कोणीच नाही ठेवू शकत राजकारणावरती, कारण आत्ता काय होईल आणि उद्या काय होईल किंवा पुढच्या क्षणाला काय होईल ते कोणी सांगू नाही शकत. तर आता आपले शिंदे गटाचे आमदार आणि काय झाडी काय डोंगर ह्या वाक्यामुळे, त्या डायलॉगमुळे फेमस झालेले आपले सांगोल्या मतदारसंघातले शहाजी बापू पाटील यांनी पण शं काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं की एक हजार एक टक्का उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांची दिल्लीमध्ये बैठक झाली. त्या बैठकीनंतर ते भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होण्याची किंवा महायुतीमध्ये सामील होण्याची दाट शक्यता आहे. दुसरी गोष्ट, आणखी एका आमदारांनी याच्यावरती मोहर लावले, ते म्हणजे शिंदे गटाचे प्रवक्ते आपले दीपक केसरकर यांनी देखील हीच गोष्ट बोलली की रश्मी ठाकरे आणि आपले आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे या तिघांनी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेली आहे. परंतु मला सांगा की तुम्हाला ह्या गोष्टीवरती जर असं काही झालं येणाऱ्या काळामध्ये किंवा येणाऱ्या या आठ दहा दिवसामध्ये किंवा महिन्याभरामध्ये जर उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीला पुन्हा मिळाले आणि devendra fadnavis किंवा महायुतीमध्ये जर ते सामील झाले तर तुमची प्रतिक्रिया काय असेल ते मला कमेंट करून सांगा. दुसरी गोष्ट, आपण हा विचार करूया की खरंच भाजपला उद्धव ठाकरेंची गरज आहे का किंवा उद्धव ठाकरेंना भाजपची गरज आहे का? तर दोन गोष्टी आहेत याच्यामध्ये, बघा समजून घ्या ही गोष्ट. उद्धव ठाकरेंना फारशी गरज नाहीये किंवा आहे पण गरज, आपण असं डायरेक्ट नाही म्हणू नाही शकत. आणि सेम तसं भारतीय जनता पार्टीला पण उद्धव ठाकरेंची गरज नाही असं बोलू नाही शकत आपण. दोन गोष्टी त्याच्यामध्ये क्लिअर करतो. भारतीय जनता पार्टीचं आत्ताचं दोन हजार चोवीस इलेक्शनचं लोकसभेचं त्यांचं टार्गेट आहे चारशे प्लस, आणि चारशे प्लस उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रत्येक राज्यातले प्रादेशिक पक्ष त्यांना सपोर्ट करावेत अशी गोष्ट आहे. कारण प्रादेशिक पक्ष जर सपोर्ट नाही केलं तर चारशे जागा निवडून आणण्यामध्ये खूप अवघड आहे किंवा खूप त्यांना त्रास होणार आहे. तर त्यांनी तुम्ही आता पाठीमागचा काय इतिहास बघा की भा बीजेपी म्हणजे बिहारमध्ये सुद्धा अमित शहा बोललेले की नितीश कुमार यांना परत भाजपमध्ये संधी नाही, किंवा नितीश कुमारही बोललेले की आता भाजपसोबत आमचं साटोगोटं नाही, परंतु ते झाले. भले त्यांच्या पाठीमागे काय राजकीय गोष्ट असेल पण ती घडली आणि ते बा नितीश कुमार भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. सेम तसंच नरेंद्र मोदी आपल्या अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती असल्यानंतर महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये सभेमध्ये संभाजीनगरच्या आणि सभेमध्ये की त्यांनी बोलून दाखवले की उद्धव ठाकरेंवरती डायरेक्ट टीका केली की त्यांना आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचं आहे किंवा शरद पवारांना सुप सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करायचं आहे, असं वैयक्तिक टीका जरी केली असली तरी जसं बिहारमध्ये आपण बघितलं की नितीश कुमार यांना पण ते शिव्या घालत राहिले, नितीश कुमारही त्यांना शिव्या घालत राहिले, पण शेवटी काय झालं की नितीश कुमार भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि उद्धव ठाकरे सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. तुमची क प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीला उद्धव ठाकरेंची गरज आहे का? तर शंभर टक्के गरज आहे. का माहिती आहे का, चारशे प्लस जागांचं टार्गेट तर आहेच, परंतु महाराष्ट्रातली जर आपण गोष्ट घेतली तर एक प्रादेशिक पक्ष शिवसेनेसारखा मोठा पक्ष आणि सध्या eknath shinde यांनी पक्ष तोडल्यानंतर जी सहानुभूती मिळालेली आहे उद्धव ठाकरे यांना किंवा पक्षाप्रती उद्धव ठाकरेंप्रती लोकांमध्ये जी एक वेगळी भावना आहे की ह्याला म्हणजे नाही का eknath शिंदेनी उद्धव ठाकरेंना धोका दिला किंवा बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाला धोका दिला, ह्या गोष्टीची एक सहानुभूती उद्धव ठाकरेंकडे, त्यामुळे उद्धव ठाकरेंचं पारडं थोडं जड आहे. तुम्ही ही गोष्ट ध्यानात घ्या. आणि दुसरी अजून एक गोष्ट आहे की त्याच्यामध्ये मुंबई आणि कोकण जर पट्ट्या घेतला, कोकण मतदारसंघ किंवा मुंबई मधल्या चार पाच जागा, तर ह्या सगळ्या मुंबईमधल्या जागा भाजपकडे पाहिजेत. पाच जागा आहेत, सहा जा पाच जागांपैकी पाच सहा जागांपैकी पाच जागांवरती भाजप लढण्यास इच्छुक आहे आणि ते शिंदे गटाला देणार नाही. कारण ह्याचं कारण हे आहे की जर शिंदे गट तिथे उभा राहिला तर मुंबईमध्ये पक्ष गेलं किंवा नाव गेलं तर सगळं जरी गेलं असलं तरी उद्धव ठाकरेंचा करिश्मा कायम आहे मुंबईमध्ये, आणि जर उद eknath शिंदेनं त्या जागा दिल्या तर उद्धव ठाकरेंचं पारडं नक्की जड होणार आहे, ही गोष्ट भाजपला माहिती आहे. म्हणून शिंदेंच्याकडून सगळ्या जागा काढून तिथं भाजप पाचच्या पाच सहापैकी पाच उमेदवार द्यायची शक्यता आहे किंवा त्यांना पाहिजेत. पर मग ते मुंबईच्या जर जागा पाचच्या पाच जिंकायच्या असतील किंवा पाचच्या चार जिंकायच्या असतील तर उद्धव ठाकरे सारखा करिश्मा असणारा नेता त्यांच्या गटामध्ये पाहिजे, महायुतीमध्ये पाहिजे. आणि ह्याच्याचमुळे तसंच कोकणपट्टीचा पण आपण भाग घेतला तर कोकणातही उद्धव ठाकरेंचा खूप चांगला करिश्मा आहे. किंवा आता येणाऱ्या काळामध्ये मागच्या का काही घडामोडले गा पाठीमागच्या काही गोष्टी घडल्या त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंचा थोडासा सहानुभूती मिळालेली कोकण पट्टीमध्ये. बाकी शरद पवारांचा करिश्मा तर ह्या पश्चिम महाराष्ट्रात किंवा आपण ह्या साईडला बघू शकतो. तर ह्या सगळ्या घडामोडीमुळं किंवा ह्या सगळ्या गोष्टीमुळं शंभर टक्के असे मला डाऊट आहे की भाजपला, भारतीय जनता पार्टीला उद्धव ठाकरे यांची खूप खूप गरज आहे. आणि किती जर बोलत असले की आमचं आम्ही उद्धव ठाकरेंना परत घेणार नाही, किंवा उद्धव ठाकरे जरी बोलत असतील किंवा संजय आपले राऊत जर बोलत असतील की आम्ही भाजपमध्ये जाणार नाही, तर राजकारण आहे, राजकारमा राजकारणामध्ये काहीही होतं, ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा. आणि येणाऱ्या काळामध्ये जर उद्धव ठाकरे आणि eknath shinde किंवा devendra fadnavis आणि नरेंद्र मोदी हे जर एका मंचावर दिसले तर तुम्हाला वाई म्हणजे असं वेगळं नवल वाटून घेऊ नका, कारण हे राजकारण, ह्या राजकारणात सगळं काय होतं. व्हिडिओ थोडासा मोठा झाला, माफी असेल त्याबद्दल, पण व्हिडिओ खूप इंटरेस्ट होता. तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. जर असं काय घडलं तर नक्की तुम्ही काय विचार कराल किंवा तुमची प्रतिक्रिया काय असेल. जय शिवराय, जय मल्हार.